निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कुचीजवळ इनोव्हा पलटी होऊन एक महिला गंभीर जखमी झाली असून दोन किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातातील जखमी बेगमपेठ हैदराबाद येथील असून कुची तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीतील SR हॉटेलजवळ रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर हा अपघात झाला. भरधाव वेगाने जात असलेल्या इनोव्हा गाडीचा पाठीमागील टायर फुटल्याने गाडी पलटी होऊन झालेल्या या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असून जैना सिंधी मुजुमदार, राहणार बेगमपेठ हैदराबाद व दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातात इनोव्हा गाडीने 2 ते 3 वेळा पलटी मारल्याने गाडीचेही नुकसान झाले आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर कुची गावालगत असणाऱ्या हॉटेल SR जवळ सांगलीच्या दिशेने इनोव्हा कार क्रमांक AP 37 CA 0222 जात होती. यावेळी पाठीमागील टायर फुटल्यानंतर भरधाव वेगाच्या या गाडीने चरीत जाऊन उलटली. यावेळी पाठीमागे बसलेल्या महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना आज गुरुवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडली. जखमींना तातडीने उपचारासाठी दाखल केलं आहे.